मित्रांनो, मी कुमारी सायंबर दिव्या, इयत्ता 9वी ची विद्यार्थिनी, आपणासमोर माझं मनोगत व्यक्त करत आहे. दिवे दोन असतात पण प्रकाश मात्र एक असतो. दिवे दोन असतात पण प्रकाश मात्र एक असतो. डोळे दोन असतात पण दृष्टी मात्र एकच असते. ओठ दोन असतात पण बोल मात्र एक असते. आणि हृदय दोन असतात, एकाच्या हृदयातून निघालेले शब्द हे अनेकांच्या हृदयात जाऊन घर करून राहतात. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचं, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी ध्येय असतं आणि ते ध्येय पूर्ण करण्यासाठी कुणाचा तरी आदर्श आपल्या डोळ्यासमोर असणं गरजेचं असतं. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे रोल मॉडेल असावेत असे पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील हा विषय आज मी आपणासमोर मांडू इच्छिते. प्रथम पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांना मी त्रिवार वंदन करते आणि माझ्या वक्तृत्वाला प्रारंभ करते. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयतेमधून अजूनही विश्वास घडतो आहे. रयतेमधून अजूनही विश्वास घडतो आहे. सगळ्यात कठीण जर कोणतं काम असेल तर ते आहे लोकांमध्ये आपला विश्वास निर्माण करणं. या कार्यात कर्मवीर यशस्वी झाले आणि कोणाच्याही ध्यानीमनी नसताना या आशिया खंडातली सगळ्यात मोठी रयत शिक्षण संस्था 4 ऑक्टोबर 1919 रोजी कर्मवीरांनी स्थापन केली, ज्याच्यामधून अगणित विद्यार्थी घडून गेले आणि घडत आहेत. अशा अण्णांच्या कर्मवीर युगाची सुरुवात 22 सप्टेंबर 1887 रोजी झाली. हा राखट देश देश मराठी नवरत्नांची खाण. हा राखट देश देश मराठी नवरत्नांची खाण. इथेच लढले स्वराज्यासाठी छत्रपतींचे प्राण. इथेच झिजले शिक्षणासाठी कर्मवीरांचे योगदान. इथेच झिजले शिक्षणासाठी कर्मवीरांचे योगदान. ज्ञानाचा दिवा भारतीयांच्या मनामनामध्ये पेटवणारा, ज्ञानाचा दिवा भारतीयांच्या मनामनामध्ये पेटवणारा, प्रत्येकाच्या मनात स्वाभिमान फुलवणारा आणि देव दगडात नसतो तर तो माणसात असतो ही इथल्या मनामनामध्ये पेरणारा लोकमहर्षी, शिक्षण महर्षी म्हणजे पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. पुराणातल्या त्या भगीरथानं गंगा पृथ्वीवर आणली जाते अशी एक दंतकथा आमच्या पारायणामध्ये सांगितली जाते. पण खरं सांगू का, खरंच त्या पुराणातल्या भगीरथानं गंगा पृथ्वीवर आणली की नाही याचा आज कोणताही पुरावा आपल्या समोर उपलब्ध नाही. परंतु महाराष्ट्रात जन्माला आलेल्या पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील नावाच्या एका आधुनिक भगीरथानं ज्ञानाची ही ज्ञानगंगा गोरगरिबांच्या झोपडीपर्यंत नेऊन पोहोचवली. याची नोंद आज इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी करून ठेवली. आणि मला वाटतं याच्यासाठी निश्चितच कोणत्याही पुराव्याची आज आपल्याला आवश्यकता नाहीये, बरोबर ना? गेल्या 2 वर्षामध्ये एका हिरोनं जरा जास्तच आमच्या मुलांच्या मनामध्ये स्थान निर्माण केलंय. आभास त्या पडद्यावर कुणीतरी दाढीवाला हिरो येतो आणि पुष्पा झुकेगा नाही साला. अरे, आभास त्या पडद्यावरच्या दाढीवाल्या नायकाचं काय अनुकरण करता?
अनुकरण करायचं असेल तर त्या आभासी पडद्यावरच्या दाढीवाल्या नायकाचं काय अनुकरण करता, ज्यांना इतिहासाच्या पानावर आपलं नाव नोंदवलं आणि दाढीमध्ये जेवढे केस आहेत त्याच्यापेक्षा जास्त बहुजनांची मुलं शिकवीन असं सांगणाऱ्या माझ्या अण्णांचं अनुकरण करा. तुम्ही एक वेळ तुमच्या आयुष्याचे कर्मवीर झाल्याशिवाय राहणार नाही. आज आमच्या मुलांचे फेसबुकवरती हजारो फ्रेंड्स आहेत. तास तासभर मुलं व्हॉट्सअपवरती चॅटिंग करत असतात, पण घरात आई वडिलांशी चार वाक्य नीट बोलत नाहीत, ही आजची वस्तुस्थिती. मग अशा वेळी मला कर्मवीर भाऊराव पाटलांचं एव्ही मॅथ्यू सर यांनी लिहिलेलं सगळ्यात मूळ जीवनचरित्र आठवतं. त्याच्यातला एक प्रसंग मी तुम्हाला सांगते. चरित्र लिहित असताना भाऊरावांचे बंधू त्या लेखकाला सांगतात, आम्ही लहान असताना भाऊरावांना अभ्यासावरून सगळ्यात जास्त मार आणि ओरडा खायला लागला, पण भाऊराव दरवेळेस आपल्या आई वडिलांपुढे नम्रतेनंच उभं राहत. आम्ही सगळी भावंड आपापल्या आई वडिलांना प्रत्युत्तर करायचो, पण भाऊरावांनी कधी आपल्या आई वडिलांना प्रतिशब्द केला नाही. आज फेसबुकवरती हजारो फ्रेंड जमवणाऱ्या विद्यार्थ्यांच्या काळात हे आदर्श मातृभक्त असणारे, आपल्या आई वडिलांचा नितांत आदर करणारे कुमारांचे कर्मवीरात सांगणं ही काळाची गरज आहे. एकदा भाऊरावांचे वडील पायगोंडा पाटलांच्या घरी काही पाहुणे जेवायला आले होते. भाऊरावांच्या पत्नी लक्ष्मीबाई त्यांना वाढत होत्या. जेवता जेवता पाहुण्यांनी सहज प्रश्न केला, पायगोंडा पाटील काय करता का आपले चिरंजीव? त्यावर पायगोंडा पाटील म्हणाले, काही नाही करत, दोन वेळचे खातो आणि गावभर हिंडतो. हे शब्द ऐकून पत्नी लक्ष्मीबाईंच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांच्या अश्रूचे थेंब भाऊरावांच्या ताटात पडले. पत्नी समोर झालेला अपमान भाऊरावांना सहन झाला नाही. ते जेवत्या ताटावरून उठले आणि बाहेर पडले आणि ठरवलं की आता खरंच काहीतरी करायचं, आता रडायचं नाही तर लढायचं. आणि शिकवलं, सांगितलं इतरांना, काय आईचा लेक, काय आईचा लेक कधी संकटापुढे झुकला का? किती तापला सूर्य तरी समुद्र कधी आटला का? कष्टकऱ्याची जात आपली, आपणही हे शिकलं पाहिजे. पिंपळाच्या रोपासारखं पाषाणावरती टिकलं पाहिजे. निर्धारानं जिंकू आपण पुन्हा यशाचा गड. आयुष्याची लढाई आता फक्त हिमतीनं लढ. आयुष्याची लढाई आता फक्त हिमतीनं लढ. आयुष्यात लढायला सुरुवात तर केली अण्णांनी, परंतु त्या भयानक काळात अडथळ्यांचा डोंगर झाडत होता, पण थांबेल ते अण्णा कुठले? कधी प्रयत्न केले म्हणजे यश मिळतच असं नाही. प्रयत्न केले म्हणजे यश मिळतच असं नाही. कधी कधी अपयश सुद्धा पचवावं लागतं. कधी कधी अपयश सुद्धा पचवावं लागतं, पण त्या काळात मन खचतं आणि त्यावेळेला स्वतःचा स्वतःवर विश्वास असणं फार गरजेचं असतं. स्वतःचा स्वतःवर विश्वास असणं फार गरजेचं असतं. मग त्या खचलेल्या मनाला कर्मवीरांनी सांगितलं की नसेल कुणी संगतीला तरी चालायचं तुला एकटं आहे. नसेल कुणी संगतीला तरी चालायचं तुला एकटं आहे. अपयश तुझा थब असून ती यशासाठी लाभलेली ठेच आहे. जळावेच लागेल तुला, जळावेच लागेल तुला मिटवण्यास हा मोठा अंधार. अशक्य असे काही नाही, कारण ध्येय आता दूर नाही. का समजतोस तू कमजोर स्वतःला? का करतोस विचार या झोपलेल्या लोकांचा? आधार नाही दिला ज्यांनी त्या विसरलेल्या नात्यांचा. उठ ना आता जागा हो, उठ ना आता जागा हो, तूच तुझ्या स्वप्नांचा धागा हो. कर्मवीरांनी स्वतःवर विश्वास ठेवून आणि पत्नी लक्ष्मीबाईंच्या साथीनं आशिया खंडातली सगळ्यात मोठी रयत शिक्षण संस्था स्थापन केली. अशा थोर व्यक्तीची प्राणज्योत 19 मे 1959 रोजी मावळली. अण्णा स्वर्गवासी झाले, पण इथल्या मनामनामध्ये कायम अमर राहिले. त्याचं कारण असं, कर्मवीर भाऊराव पाटील हे एक नाव नाहीये, कर्मवीर भाऊराव पाटील हा एक विचार आहे आणि तो विचार आज इथल्या मनामनामध्ये पेरणं ही सुद्धा काळाची फार मोठी गरज आहे. कर्मवीर भाऊराव पाटलांनी जाताना इतरांची मदत करण्याचं, इतरांसाठी लढण्याचं बीज रोवलं आणि आज आपल्याला त्या बीजामधून काय उगवायचंय हे आजच्या तरुण पिढीला सांगणं फार गरजेचं आहे. ते मी जाता जाता काही ओळींमध्ये तुम्हाला सांगू इच्छिते. आपल्याला समाजाच्या मदतीसाठी अहोरात्र झटायचंय, आपल्याला समाजाच्या मदतीसाठी अहोरात्र झटायचंय, जातीपातीच्या विषयाला इथंच गाडायचंय, गरीबाला साथ देऊन दिव्याला वाट द्यायची आहे, कष्टाला दिशा द्यायची आहे, प्रत्येक प्रश्न समजून घ्यायचा आहे आणि तो सोडवायचाही, समाजकारणाचा वारसा भक्कम करायचा आहे. अरे आपला परका इथला तिथला सब झूट, चल दोस्ता आता पेटून उठ, आता लात मारता पाणी काढू, एकटं नाही आता सोबत लढू, हाती हात घ्यायचा सत्याचा आणि विकास करायचा या समाजाचा. धन्यवाद. जय हिंद, जय कर्मवीर.
धन्यवाद.